टोविंग व्हॅनवर काम करणारे कर्मचारी संशयास्पद. टोविंग व्हॅनच्या वसुलीवरून जनआंदोलन उभारणारे अजय जेया यांनी आणखी एक महत्त्वाची बाब उघडकीस आणली आहे. बनावट पत्ते आणि बनावट चारित्र्य पडताळणी दाखले सादर केलेले तरुण टोविंग व्हॅनवर काम करत आहे. टोविंग व्हॅनवर काम करणारे हे तरुण संशयास्पद असल्याचा दावाही अजय जेया यांनी केला आहे. काही दिवसांपूर्वीच ठाण्यातील टोविंग व्हॅन बंद कराव्यात, या मागणीसाठी अजय जेया यांनी आंदोलन उभारले होते. आता त्यांनी पत्रकार परिषद घेऊन ठाणे वाहतूक पोलिसांच्या टोईंग व्हॅन कामकाजात गंभीर अनियमितता झाल्याचा धक्कादायक भंडाफोड केला आहे. अजय जेया यांनी सांगितले की, वाहतूक विभागाने निश्चित केलेल्या नियमावलीचे पालन होत नाही. माहितीच्या अधिकाराखाली मिळालेल्या कागदपत्रानुसार टोईंग कामगारांच्या कॅरेक्टर सर्टिफिकेट्स व पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट्समध्ये गंभीर गैरप्रकार उघडकीस आले आहेत. अनेक कामगारांनी एकच पत्ता दिलेला असून काहींनी अपूर्ण पत्ते दिल्याने त्यांची पडताळणी करणे अशक्य ठरले आहे. कासरवडवली येथे 8 जणांचा पत्ता एकच, तर मुंबई कौसा येथे 7 जणांचा पत्ता एकाच ठिकाणी दाखवण्यात आले आहे. एकंदरीत पाहता चारित्र्य पडताळणी ही संबंधित व्यक्तीचा खरा पत्ता व गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासण्यासाठी केली जाते. मात्र खोटे पत्ते वापरून अनेक कामगारांच्या खरी ओळख आणि त्यांच्या पार्श्वभूमीवरील गुन्हे झाकले गेल्याचा आरोप जेया यांनी केला आहे. दरम्यान, या प्रकरणाची थेट जबाबदारी ठाणे पोलीस प्रशासन व वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनीच केलं आहे. त्यांनी तात्काळ स्वतंत्र चौकशी समिती नेमून संशयास्पद टोईंग कामगारांना निलंबित करण्याची तसेच बनावट पडताळणी मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी करून नागरिकांच्या आंदोलनानंतर वाहतूक नियम विभागाने टोईंग व्हॅनवर CCTV कॅमेरे बसवण्याचे आणि सर्व नियमांचे पालन करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु प्रत्यक्षात कोणतीही अंमलबजावणी झाली नाही. उलट या संपूर्ण प्रक्रियेतून मोठा घोटाळा झाल्याचा आरोपही जेया यांनी केला आहे.
गाडी उचलतात त्याच्यामध्ये SOP पद्धतीने ते कारवाई करत नाही आहे, हे तर एकदम क्लिअर झालेलं आहे. पण आता त्यांचे पोलीस जे कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये कामं करतात त्यांचे पोलीस व्हेरिफिकेशनचे हे डॉक्युमेंट्स आहेत. प्रत्येकाचं डॉक्युमेंटमध्ये तुम्ही बघितलं तर ॲड्रेस आहे ना, 7 ते 8 लोकांचा सेम ॲड्रेस आहे आणि हा जो ॲड्रेस आहे हा माणूस तिथे राहतो, पण दुसरा तो त्याचा मित्र आहे तो त्या ठिकाणी राहत नाही. एकाच ॲड्रेसवरती 2-2, 5-5 लोकांचं त्या लोकांनी बनवलेले आहेत. तर हा बोगस बनवलेले आहेत. आता आमच्याकडे लिस्ट आहे, त्याच्यामध्ये 70 पैकी 30 लोकांचे बोगस ॲड्रेससाठी कॅरेक्टर्स डॉक्युमेंट्स त्यांनी बनवले आहेत आणि ॲड्रेस त्याच्यामध्ये पण एक 20 ते 30 लोकांचा अर्धवट ॲड्रेस आहे. म्हणजे त्या लोकेशनमध्ये आता या ॲड्रेसमध्ये बघा ना, श्री कृष्ण मित्र मंडळ असं लिहिलंय. हा ॲड्रेस आहे, म्हणजे रूम नंबर नाही, काय नाही, म्हणजे तुम्ही व्हेरीफाय पण करू शकत नाही ते तिथे राहत आहेत की नाही. ह्या सगळ्या डॉक्युमेंट्स खोटे बनवण्यात आलेले आहेत, जेणेकरून त्या पोरांचं आता काय हेतू असू शकतो की याचा पहिला त्यांच्यावरती काय गुन्हे असू शकतात किंवा त्यांचे डॉक्युमेंटच नसतील. तर अशा पद्धतीचं लोकांना जर ते कामाला ठेवत असतील तर हे चुकीचं आहे. आणि एकही माणूस जर आता तुम्ही गेलात तर ते ID घालत नाहीये. म्हणजे SOP पद्धतीने ज्या ज्या गोष्टी पंकज सिरसाट यांनी सांगितलं होतं की कारवाई करत असताना ते SOP पद्धतीने करणार, तसे ते करत नाहीये. गाडी उचलताना अनाउन्समेंट करत नाहीये. गाडी उचलल्यानंतर म्हणजे जागेवर फाईन करायला पाहिजे, ते फाईन करत नाहीये. ते गाडी चोरांसारखं उचलून घेऊन जातात आणि तिथे परत तेच पैसे 700-1500 रुपये ते घेतात. आणि अशा खोट्या पद्धतीने परत टोईंग व्हॅन चालू झालेली आहे. एव्हिडन्स लोकांसमोर आणलंय आम्ही. आणि <clears throat> बाकी जे CCTV camera लावलेले आहेत ठाण्यामध्ये, त्याच्यामध्ये पण फक्त लोकांना फाईन मारण्याकरता, ट्रॅफिक मॅनेजमेंट करण्याकरता ते काही वापरत नाहीये. फक्त लोकांना जाणून बुजून की त्यांना त्रास होईल, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये. आणि एक तर तुम्ही याच्यामध्ये व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलं की बाबा ज्या ठिकाणी झेब्रा क्रॉसिंग क्रॉस नाही केलंय तरी त्यांना फाईन करतायत. आणि त्यानंतर त्या विभागाला जाऊन त्यांना स्पष्टीकरण दिलं की बाबा हे फाईन परत घ्या, तर ते बोलतात लोक अदालतमध्ये घ्या. आणि लोक अदालतमध्ये गेल्यानंतर ते 50% मायनस करूनच फाईन मारतात. पण 50% जरी फाईन आपण का भरायचे? म्हणजे ह्या पूर्ण यंत्रणा लोकांना त्रास देण्याकरता आहे. आणि पुढे आम्ही या विषयावरती जनजागृती करू, जागेवर जाऊन लोकांना माहिती देऊ की पोलीस विभाग काय बेकायदेशीर काय काय कारवाई करते आणि कसं कायदेशीर करायला पाहिजे म्हणून. असं पहिलं काम आहे ट्रॅफिक मॅनेजमेंट, इन्शुरन्स, PUC या सगळ्या गोष्टी चेकिंग करायचं जो मेन काम आहे ना तो RTOचा आहे. RTOला नेमणूक त्याच्यासाठी केलेली आहे की PUC आहे का, इन्शुरन्स आहे का. पण ट्रॅफिक पोलीस बाकी गोष्टीमध्ये जास्त लक्ष देतात आणि ते लक्ष देण्याचं कारण असं आहे की ते लोकांकडून पैसे उकळतात, म्हणजे भ्रष्टाचार करतात, हे स्पष्ट आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे.